गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्या या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी Maharashtra नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी बिनशर्त विनाअट त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि हा पाठिंबा देताना मान्य राजसाहेबांनी मोदी साहेबांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. त्या अपेक्षा अशा आहेत की आपल्या Maharashtra ची जी मातृभाषा मराठी आहे, या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये प्रस्तावित आहे ते स्मारक ताबडतोब त्या ठिकाणी उभं करण्यात यावं. त्याचबरोबर Maharashtra त छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्या सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन या सरकारकडून व्हावं. त्याचबरोबर या Maharashtra तील मराठी तरुण आणि तरुणींना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, उद्योग मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे, अशा माफक अपेक्षा माननीय राजसाहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच धर्तीवर उद्या रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे Maharashtra नवनिर्माण सेनेची जाहीर सभा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी Maharashtra राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहर तालुक्यातील या लोकसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांना आवाहन करतोय की आपण या सर्वांनी Maharashtra नवनिर्माण सेनेनं आयोजित केलेल्या या सभेस आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
बापू, आपण आता सांगितले की विना अट राज ठाकरेंनी परवानगी, राज ठाकरेंनी मान्यता दिली, पाठिंबा दिलाय, पण गतवेळी राज ठाकरेंनीच भाजपच्या विरोधात प्रचार केला होता. त्याच पद्धतीने आता कुठं प्रचारात कुठे राज ठाकरे कुठे दिसून आले नाही,
कसं आहे की या देशामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे हे एकमेव नेतृत्व असं आहे की ज्यांना ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचं राजसाहेब ठाकरे यांनी समर्थन केलेलं आहे. उदाहरणार्थ भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या देशाचं जे स्वप्न होतं की या ठिकाणी राम मंदिर उभारलं पाहिजे, ते राम मंदिर उभारणीचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. 370 असेल, NRC असेल किंवा 3 तलाक असेल, या सर्व गोष्टींचं अतिशय चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी सोडवणूक माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेली आहे आणि त्यामुळं माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी हा पाठिंबा दिलेला आहे.
कुठे प्रचार करताना दिसून आले नाही आहेत, कुठे त्यांचे गेल्या वेळेस सभा होती त्यावेळेस.
नाही, या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संपूर्ण Maharashtra मध्ये सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, Maharashtra सैनिक, आमचे सर्व सहकारी या ठिकाणी 24 तास त्या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी होऊन Maharashtra राज्यातील सर्वच ठिकाणचे महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
उद्या जो मेळावा घेतात त्याच्यामध्ये उमेदवार उपस्थित राहणार आहेत.
उद्याच्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी उमेदवारासहित विविध मान्यवर त्या ठिकाणी या सभेला उपस्थित राहणार आहेत.
ओके.